कबनूरचे तलाठी एस.डी. पाटील यांची करवीर तालुक्यात बदली झाली, तर नूतन तलाठी म्हणून किशोर पाटील यांची नियुक्ती झाली. यानिमित्त ग्रामस्थांच्या वतीनं स्नेहमेळावा आयोजित केला होता. महापूर, अतिवृष्टी, कोरोना काळात कबनूर ग्रामस्थांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून त्यांना धीर देणारे कर्तव्यदक्ष तलाठी एस.डी. पाटील यांची करवीर येथे नुकतीच बदली झाली. गावकऱ्यांनी दिलेलं प्रेम, आपुलकी व सेवा याबाबत कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी निरोप समारंभ आयोजित केला होता. गावच्या हितासाठी एक चांगला अधिकारी कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे तलाठी एस.डी. पाटील असून त्यांनी सैन्य दलात सेवा, देशसेवा बजावली. तशीच आमच्या गावच्या लोकांची सेवा अत्यंत चांगल्या प्रकारे केली. लोकांच्या बांधावर जाऊन पीक पाहणी करणारा साहेब गावाला लाभला होता, असे गौरवोद्गार पंचगंगा कारखान्याचे संचालक प्रमोद पाटील यांनी काढले. यावेळी लिंगायत समाजाचे अध्यक्ष अशोक पाटील, महावीर पिंपळे, अजित खुडे, राहुल कांबळे, अल्ताफ मुजावर, सुनील काडाप्पा यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी ज्ञानदेव बडवे, बापूसो पाटील, प्रवीण पाटील, पत्रकार सुरेश कुंभार, विवेक स्वामी, शिवाजी चव्हाण, मंडल अधिकारी राजू बावणे, उपसरपंच सुधीर लिगाडे, ग्रामविकास अधिकारी संजय बर्डे, तलाठी अमोल जाधव, समीर जमादार, मधुकर मणेरे, रघुनाथ हाळवणकर, कोंडीबा दवडते, अनवर शेख, बाबू पटेल आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.